आप देख रहे हैं bhawani times.
गोंदिया नगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या सुविधा वाढवण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून एक नवे आधुनिक शीघ्र प्रतिसाद वाहन, क्विक रिस्पॉन्स व्हेकल देण्यात आले आहे. हे वाहन आग, इमारत कोसळणे, रस्ता अपघात यासारख्या आपत्कालीन परिस्थितीत त्वरित मदत पुरविण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल. जिल्हाधिकारी प्रजित नायर यांच्या हस्ते 21 एप्रिल रोजी या वाहनाचे औपचारिक लोकार्पण करण्यात आले. नवीन वाहन आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज असून त्यात अनेक उपयुक्त साधने समाविष्ट आहेत. 300 लिटर पाणी आणि 50 लिटर फोमची क्षमता असलेली अग्निशामक प्रणाली, प्राथमिक उपचार सामग्री आणि स्ट्रेचर, आपत्कालीन बचाव साधने जसे की toolbox, life jacket, wood cutter, अरुण रस्त्यावर सहज फिरू शकणारी क्षमता. जिल्हाधिकारी प्रजित नायर यांनी सांगितले की गोंदिया शहराचा विस्तार होत असल्याने अग्निशमन सेवा अधिक कार्यक्षम करणे गरजेचे होते. हे वाहन बाजार परिसर सारख्या गर्दीच्या भागात त्वरित पोहोचून आपत्ती नियंत्रणास मदत करेल. त्यांनी शासनाच्या सहाय्याबद्दल आभार व्यक्त केले आणि अग्निशमन केंद्राची संख्या वाढवण्याच्या दिशेत काम चालू असल्याचे सांगितले. याप्रसंगी निवासी उपजिल्हाधिकारी भैयासाहेब बहेरे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी राजन चौबे, अग्निशमन अधिकारी नीरज काळे तसेच आपत्ती व्यवस्थापन आणि बचाव पथकाचे सदस्य हजर होते. सर्वांनी हे वाहन शहराच्या सुरक्षेसाठी मोलाचे योगदान देईल अभिप्राय व्यक्त केले.
आप देख रहे हैं bhawani times.